सध्या विधिमंडळापासून ते विधानभवनापर्यंत, नाशिकपासून ते मुंबईपर्यंत एक घटना जराशी जास्तच गाजत होती, ती म्हणजे नाशिकमधील हनी ट्रॅपची घटना. नेमकी काय आहे ती घटना, कोण होती ती महिला अधिकारी जी स्वतःला क्राईम ब्रांचचे अधिकारी दाखवणारी एक महिला, साधी होमगार्ड असताना तिने जवळपास सत्तर ते बहात्तर मोठे मोठे अधिकारी, I S I P S लेवलचे अधिकारी आणि काही राजकीय नेते सुद्धा राजकीय नेत्यांना सुद्धा आपल्या जाळ्यात ओढलं आणि तिने जवळपास तीस ते चाळीस कोटींची मालमत्ता गोळा केली. अशाच त्या महिलेविषयी आपण जाणणार आहोत. नमस्कार, मी जीवन बच्चाव आणि तुम्ही बघताय Aapla Vishay. तर सध्या नाशिकमध्ये हनी ट्रॅपची एक घटना उघड आली. तर एक साधारण गृह विभागामध्ये होमगार्ड म्हणून काम करणारी एक महिला, जवळपास दोन एक वर्षापूर्वी एक घटना घडली होती की तिने अशाच एका अधिकाऱ्याला हनी ट्रॅपमधले हनी ट्रॅपमध्ये ओ ओढलं होतं आणि जेव्हा तो उलगडा झाला, ती स्वतःला क्राईम ब्रांचचे अधिकारी सांगत होती, तर त्या अधिकाऱ्याला कळल्यानंतर त्यांनी तिला समज देऊन त्या विभागातून तिला म्हणजे नोकरीवरून काढून टाकण्यात आलं होतं. पण तिला जेव्हा नोकरीवरून काढण्यात आलं त्याच गोष्टीचा फायदा घेत तिने जवळपास हनी ट्रॅपचं संपूर्ण जाळच बसवायला सुरुवात केली होती. म्हणजे ते सुरुवातीला तिने जे वकील वगैरे मॅनेज करणं, हॉटेल मॅनेज करणं, हॉटेलच्या रूम बुक करणं, हॉटेलमध्ये कॅमेरे वगैरे बसवणे, ज वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना कॉल करणं, त्यांना जवळपास स्वतःच्या म्हणजे एक जवळीकता करणं, प्रेमाने बोलणं, या सगळ्या गोष्टीतून अधिकाऱ्यांना ती जाळ्यात फसवत गेली, वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना ती फसवत गेली. ते फसवल्यानंतर ती स्वतः त्या तिच्या आय डीवरून रूम बुक करायची, रूम बुक केल्यानंतर त्या अधिकाऱ्यांना ती हॉटेलवर न्यायची आणि हॉटेलवर नेल्यानंतर जेव्हा काही उघडकीस व्हायचं, म्हणजे उघडकीस तर ती स्वतःच करायची, सांगायची की सर असं असं झालंय, जवळपास तुम्ही मला एवढे एवढे पैसे देऊन टाका, नाही तर मी कोर्टात केस करते की तुम्ही माझ्यावर काय म्हणायचं ते केलंय बुवा असं. म्हणजे जवळपास ती कुठल्याही माणसाला अधिकाऱ्याला जाळ्यात ओढून हॉटेलपर्यंत न्यायची आणि मग नंतर त्यांच्यावर पुढील म्हणजे कारवाईचे ती आधी असं करायची की कारवाई करू असं दाखवायची, म्हणजे वकिलांना फोन करायचे. मग तिचे जे मॅनेजर मॅनेज झाले जे वकील होते ना, ते वकील तिला सपोर्ट करायचे आणि समोरच्या अधिकाऱ्याला वगैरे सांगायचे की सर एवढे एवढे पैसे देऊन तुम्ही केस मिटून घ्या. तर मुळात ते अधिकारी वगैरे मॅनेज व्हायला का तयार व्हायचे, तर त्यांना वाटत होतं की नको समाजात आपली इज्जत वगैरे जायचं, या गोष्टीमुळे ते प्रकरणं थांबत होते. पण अशाच एका अधिकाऱ्याला जेव्हा फोन जातो की सर अशी अशी एक महिला बोलते, मी क्राईम ब्रांचमधून, तुमच्या अशी अशी गोष्ट घडली, जवळपास चाळीस एक लाख रुपयाची ती मागणी करते, तर ते प्रकरण जेव्हा ए सी बी अँटी आपलं सॉरी क्राईम ब्रांच आणि अँटी करप्शनमध्ये जेव्हा जातं तेव्हा त्या महिलेचं संपूर्ण डिटेल्स काढण्यात जातं, तेव्हा ते प्रकरण उघड उघडकीस होतं. आणि मग त्या हनी ट्रॅपची पूर्ण घटना उघडल्यानंतर कळतं की या जाळ्यामध्ये जवळपास सत्तर ते बहात्तर अधिकारी, राजकीय जे नेते वगैरे आहेत ते सामील झालेले. तर आता विधान भवनात विधिमंडळात सुद्धा हा मुद्दा खूप जास्त गाजतोय. तर अजूनही त्या गोष्टीच्या खूप जास्त म्हणजे तपास सुरू आहे. संभाजीनगर, पुणे, नाशिक, मुंबई आणि जवळपास इकडे नंदुरबारपर्यंतचे सगळे अधिकारी या प्रकरणात गुंतलेले आहेत. तर म्हणजे एक गोष्ट कशी घडते ना, या सगळ्या गोष्टी एखादी महिला जेव्हा अधिकाऱ्यांना कशी फसवते, तर ह्या अशा गोष्टी घडत गेलेल्या आहेत. विषय तुम्हाला आजचा विषय कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.